नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तसेच आपल्या या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत मालवणमध्ये आणि आपण आजपासून फिरायला जाणार आहोत. तर सकाळचं वातावरण पाहू शकता तुम्ही, सुंदर असं पहाट झालेली आहे. थेट मालवणमधून सर्वांचं स्वागत आहे. चिमण्यांचा किळबिळाट आणि इथे फुलझाड आहेत. सुंदर वातावरण, थंडगार असं. आणि आमच्या मॅडमचं घर आहे. तर आजपासून तुम्हाला इकडचे फिरण्याचे ब्लॉग पाहायला मिळतील. मॅडमच्या घरचे ते मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो आतमध्ये. छोटंसं मंदिर आहे. सर्व देवांचे फोटो वगैरे लावलेले आहेत तिथे मंदिरात. तर मित्रांनो, आता आम्ही नाश्ता करतोय मस्तपैकी कांदे पोहे आहेत नाश्त्याला. तर हां, नेहमीप्रमाणे श्रवणकुमार पुरबिया. तर मित्रांनो, आम्ही आता निघालो आहोत, रेडी झालो आहोत सगळे आणि आता फिरायला चाललो आहोत आम्ही. तर सगळे शूज वगैरे घालतायत आणि आता आम्ही निघणार आहोत. तर सर्वजण आलोय आणि आमची इथे गाडी आहे, ही गाडीतून या आम्ही गाडीतून जाणार आहोत फिरायला. अशी आमची गाडी आहे, पाहू शकता. सगळेजण गाडीमध्ये चढतायत.
17 माणसांची गाडी आहे.
सर्वजण गाडीत बसलेत. सर्वजण बसलेत मस्त, विंडो सीट सर्वांसाठी. मित्रांनो, आम्ही आता आलोय भराडी मंदिरामध्ये आणि अंगणवाडीची यात्रा म्हणतात ती इथे भरते मित्रांनो. आणि हे ते मंदिर आहे, हे डेकोरेशन केलेलं होतं गेल्या महिन्यामध्ये, ते आता अजून अर्ध काढायचं तसंच आहे. मित्रांनो, सुंदर असं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आतमध्ये मंदिरात फोटो व्हिडिओ काढण्यासाठी अलाउड नाही आहे, म्हणून नाही दाखवू शकलो आतमधलं. इथे रामनवमीचा उत्सव आहे आणि गाणी वगैरे लावलेली आहेत आणि सुंदर अशी रांगोळी आहे. बघा किती सुंदर रांगोळी काढलेली आहे, वा.
मित्रांनो, आम्ही आता मंदिरातून चाललोय दुसरीकडे आणि इथेच आम्ही येणार आहोत रात्री. याच मंदिरामध्ये आज कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्ताने रात्री दशावतार आहे, तर आम्ही सर्वजण बघायला येणार आहोत. मी अजूनपर्यंत तरी दशावतार बघितलेला नाही, कसा असतो काय असतो, तर प्रथमतःच योग येणार आहे. जमलं तर त्याचीसुद्धा व्हिडिओ आपण टाकूया चॅनलवरती, कोकणातील लोककला दशावतार. तर आम्ही आता आलो आहोत स्वामी समर्थ मठ वायंगणी. बाहेरचा निसर्ग सुद्धा बघा किती सुंदर आहे, एकदम व्ह्यू पाहायला मस्त. आपण इथे गणपती मंदिरामध्ये आलो आहोत. सगळ्यांनी आम्ही दर्शन आताच घेतलेलं आहे आणि इकडे आम्हाला खाली जायचं आहे. सुंदर असा नजारा आहे खाली, दाखवतो तुम्हाला सुद्धा. सुंदर, पावसाळ्यात तर खूप नजारा एकदम सुंदर असतो. मी खरं तर हे मंदिर रीलमध्ये बघितलं होतं इन्स्टावरती. सुंदर असा नजारा आहे इथे. आणि इथे पाण्यामध्ये कासव आहे, तुम्हाला दिसत असेल, कासव आहे आणि मासे सुद्धा खूप आहेत पाण्यामध्ये. आणि आतमध्ये इकडून इकडून पाणी येतंय आतमध्ये. मी रीलमध्ये बघितलं होतं, एक नंबर दिसत होतं हे मंदिर खरं तर. आता सुद्धा खूप छान वाटतंय. इकडून ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस पाणी जातं इकडून, एक नंबर नजारा वाटतो खरं तर. हां, इथे मंदिराचा इतिहास लिहिलेला आहे याच्यामध्ये. पांडवकालीन मंदिर आहे आणि हे ज्या वेळेस हे मंदिर बांधत होते, याचा पायथा बांधत होते, त्यावेळेस ह्या मंदिर हा इथे दगड सापडला, ही पिंडी जी सापडली आणि कोण ते इथले जे पुजारी आहेत त्यांना दृष्टांत झाला असं याच्यामध्ये लिहिलेलं आहे. तुम्ही सुद्धा पॉज करून वाचू शकता सर्व इतिहास या मंदिराचा लिहिलेला आहे संपूर्ण. मी आता आलो आहोत इकडे फिरायला आणि इकडे पाहू शकता वरती पवनचक्क्या आहेत खूप सारे, इकडे तिकडे सुद्धा दिसत आहेत. 8 पवनचक्क्या आहेत इकडे आणि सुंदर असा अथांग असा पसरलेला समुद्र पाहायला मिळतोय तुम्हाला. वा, काय व्ह्यू आहे मित्रांनो, खूप अतिशय मन प्रसन्न झालं खरं तर. शंकराची मूर्ती आहे मित्रांनो, पाहू शकता सुंदर अशी आणि अथांग पसरलेला असा समुद्र.
तर मित्रांनो, आम्ही आता आलो तिकडे फिरायला. काय नजारा आहे माहिती आहे इकडचा, एक नंबर. आमचं पण अचानकच ठरलं फिरायला येण्याचं, पण मस्त प्लॅनिंग झाला, काय प्रश्न नाही, टेन्शन नाही, मजा मस्ती.
पवनचक्की.
खूप सारं.
आहे तिथे.
आणि इकडे पवनचक्की प्रत्यक्षात मी आत्ता पाहिलं इथे पवनचक्की.
आहे.
आणि समोरचा नजारा बघा मित्रांनो, काय व्ह्यू आहे, एक नंबर, जबरदस्त. आणि पाहू शकता तुम्ही शंकर महादेव यांची मूर्ती इथे आहे आणि समुद्र, काय व्ह्यू मित्रांनो, इतकं भारी वाटतंय ना इथे खरंच. सुंदर असा समुद्र आहे मित्रांनो आणि सगळेजण आहेत तिथे. कुणकेश्वर मंदिरामध्ये देवगडला आणि त्याच्यासमोर सुद्धा एक मस्तपैकी समुद्र आहे. आतमध्ये जाऊया आता मंदिरामध्ये. श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिर, मंडलिक मंदिर आहे इकडे. इकडे सुद्धा मंदिर आहेत आणि आतमध्ये जायचं आहे आपल्याला. तर हे बाजूचं मंदिर आहे मित्रांनो. आणि आतमध्ये आम्ही मंदिरामध्ये गेलो होतो, परंतु आतमध्ये मंदिरामध्ये व्हिडिओ करणं अलाउड नाही, फोटो वगैरे काय काढायला देत नाही, म्हणून आतमध्ये दाखवू शकलो नाही काही. सुंदर मंदिर आहे, तुम्ही सुद्धा या केव्हा तरी. आतमध्ये तर जेवढं बाहेरून सुंदर दिसतंय त्यापेक्षाही आतमध्ये सुंदर आहेत मंदिर. मन एकदम प्रसन्न होतं. तर आता आम्ही आलो जेवायला हॉटेल मालवणीमध्ये. आता यांची व्हेज थाळी आलेली आहे आणि ते आता आक्रमण करणार आहेत. आम्ही इकडे वाट बघतोय सगळे. आमचं अजून ऑर्डर आमची यायची बाकी आहे अजून. तर आता आमची थाळी आलेली आहे आणि आम्ही सुद्धा जेवायला सुरुवात केलेली आहे. मस्त.
बस घे आता.
तर तुम्ही सुद्धा या सर्वांनी जेवायला. सर्वजण जेवतायत. चला तर मग आम्ही सुद्धा जेवतोय. मी आता इथं आलो सुनामी पॉईंटला. सुनामी आयलंड आहे इथे, म्हणून हिला सुनामी पॉईंट म्हणतात. आणि तिकडे देवबाग बीच वगैरे, भोगावे बीच, सगळं सगळं इथे पाहायला मिळतं. कारण दोन नद्या एकत्र मिळतात त्याला संगम पॉईंट म्हणतात. तिथे आम्ही जाणार आहोत. डॉल्फिन पण दिसतात तिकडे. जर नशिबात असेल तर जाऊ नक्कीच.
न्यू लाईट हाऊस पण आहे, ओल्ड लाईट हाऊस पण आहे.
एवढी ठिकाणं आम्ही आता बघण्यासाठी जाणार आहोत बोटीतून. तर आमची बोट आलेली आहे आणि सर्वजण आम्ही चाललो आहोत. पुढे गेलेत सगळे. तर इथे आम्ही निघालो आहोत आता बोटीतून फिरायला आणि खूप सारे पॉईंट बघून यायचे आपल्याला. तर बोट आमची निघाले, ही बोट आले तिकडून.
आणि कर्ली नदी यांचा संगम झाला आहे. ही जी लाटा दिसते तिकडनं अरबी समुद्र चालू होतो आणि आपल्या उजव्या साईडला इथे देवबाग बीच आहे आणि वरती ते मोबारेश्वर मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. आणि आपल्या समोर इकडे भोगवे बीच आहे. भोगवे बीचला आतमध्ये गावात मराठी श्वास पिक्चरची शूटिंग झालेली आहे आणि मागे सचिन तेंडुलकर पण येऊन गेले. आणि आपल्या बोटच्या समोर डोंगर बघा, ते समोर मगरीच्या आकाराचा डोंगर आहे तो पूर्ण. समोर तोंड आहे बघा, ही जी माडाची झाडं आहेत ना नारळाची, ते तोंड आहे आणि पूर्ण मागे आकार बघा.
आणि पाहू शकता इकडे सगळेजण मदत करतायत मस्त भाजी वगैरे कापण्यामध्ये. आज मस्त की बिर्याणी स्पेशल, तर तुम्ही सुद्धा या खायला. तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहोत घरी, अंघोळ वगैरे करून फ्रेश झालो आहोत सगळेजण. आणि आजचा व्लॉग आपण इथेच संपवूया. तर असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.